नमस्कार मित्रांनो, Infinity Spardha Pariksha Academy या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर bmc कार्यकारी सहाय्यकची जी जागा होती तर ती आता पुन्हा आलेली मित्रांनो, याची सुधारित जाहिरात आलेली आहे. पहिल्या जाहिरातीत एक जाचक अट होती, ती म्हणजे पहिल्या प्रयत्नात पास, त्याच्यामुळे खूप साऱ्या उमेदवारांना फॉर्म भरता येत नव्हता. मात्र ती अट आता रद्द करण्यात आली असून नवीन सुधारित जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर या सुधारित जाहिरातीमध्ये काय बदल झालेले आहेत, काय नवीन गोष्टी ऍड झालेल्या आहेत, कोणत्या गोष्टी स्किप झालेल्या आहेत, या सर्वांची माहिती आपण बघणार आहोत. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा, bmc कडून आलेली ही सुधारित जाहिरात आहे. वीस नऊ दोन हजार चोवीस ची जाहिरात आहे. अठराशे शेहेचाळीस पदांच्या कार्यकारी सहाय्यक म्हणजे लिपिक या पदांसाठीची ही जी आहे तर ही वॅकन्सी आहे. तर तुम्ही जर bmc साठी तयारी करत असाल तर त्याच्यासाठी आपली ऑनलाईन बॅच तर ऑलरेडी चालूच आहे. त्याला ऍडमिशन घेण्यासाठी Infinity Spardha Pariksha Academy नावाचं ऍप डाउनलोड करा. तसेच हा जो क्रमांक दिसतोय याला देखील संपर्क साधला तरी चालेल. आणि जर तुम्हाला तुमची तयारी चांगली झालेली, थोडी रिव्हिजनची गरज असेल तर त्याच्यासाठी आपलं कार्यकारी सहाय्यकचं पुस्तक आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला bmc विशेष सर्व माहिती देखील बघायला मिळून जाईल. तर या पुस्तकाचा तुम्हाला नक्कीच जो आहे तर तो फायदा होईल. पुस्तक तुम्ही अवश्य तुमच्या नजीकच्या बुक स्टोअर मधून विकत घ्या. बघा, पहिला तर असा प्रश्न आहे की ज्यांनी ऑलरेडी अर्ज केलेले होते मागच्या ऍड मध्ये, खूप सारे मुलं फर्स्ट अटेम्प्ट मध्ये होते पास, तर ते त्यांना पुन्हा अर्ज करावा लागेल का? नाही. त्यांनी इथं म्हटलेलं आहे वीस आठ दोन हजार चोवीस रोजी सार्वजनिक वृत्तांत बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेल्या जाहिरातींच्या अनुषंगाने वीस आठ दोन हजार चोवीस ते नऊ नऊ दोन हजार चोवीस पर्यंतच्या कालावधीत कार्यकारी सहाय्यक पूर्वीचे पदनाम लिपिक पदासाठी परीक्षा शुल्क भरून ऑनलाईन अर्ज सादर केलेल्या उमेदवारांना पुनश्च अर्ज करण्यासाठीची आवश्यकता नाही. म्हणजे ज्यांनी ऑलरेडी फॉर्म भरलेले आहे आणि फॉर्म भरलेला म्हणजे कसा पेमेंट करून पूर्णपणे फुलफिल केलेले आहे, तर त्यांना आता पुन्हा फॉर्म भरण्याची गरज पडणार नाही, इथं यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे. पुढे बघा, पदाचं नाव काय आहे? कार्यकारी सहाय्यक या पदाचं नाव आहे. याच्यासाठी वेतन श्रेणी आहे एम फिफ्टीन, ते आता महानगरपालिकेच्या नुसार आहे. याच्यात पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर रुपये एवढं जे आहे तर तो तुमची एक बेसिक सॅलरी असणार आहे. याच्यामध्ये पुन्हा तुमचे अलाउन्स वगैरे ऍड होतील. आणि टोटल संख्या किती आहे? अठराशे शेहेचाळीस. आणि हे गट क संवर्ग आहे मित्रांनो. कोणता संवर्ग आहे हा? क्लास थ्रीचा संवर्ग आहे. पुढचं एकूण किती जागा आहेत आपण पाहिलं अठराशे शेहेचाळीस जागा आहेत. त्याच्यामध्ये कॅटेगरी वाईज कशा पद्धतीने आहे बघूया. बघा, अनुसूचित जाती यांच्यासाठी एकशे बेचाळीस जागा, अनुसूचित जमाती यांच्यासाठी आहे एकशे पन्नास जागा, व्हीजेए यांच्यासाठी आहे एकोणपन्नास जागा, एन टी बी चौपन्न जागा, एन टी सी एकोणचाळीस जागा, एन टी डी अडोतीस जागा, त्याच्यानंतर एस बी सी साठी आहे शेहेचाळीस जागा, ओबीसी साठी आहे चारशे बावन्न जागा, त्याच्यानंतर ईडब्ल्यू एस साठी आहे एकशे पंच्याऐंशी जागा आणि त्याच्यानंतर एस सी बी सी साठी सामाजिक शैक्षणिक दृष्ट्या म्हणजे मराठा समाजासाठी त्या एकशे पंच्याऐंशी जागा राखीव आहेत आणि खुल्या प्रवर्गासाठी किती आहेत तर पाचशे सहा जागा ज्या आहेत तर त्या खुल्या प्रवर्गासाठी राखीव आहेत. तर अशा अठराशे शेहेचाळीस पदांची जे आहे तर ती वॅकन्सी आहे. पुन्हा प्रकल्पग्रस्तांच्या आरक्षणामध्ये त्यांनी काही बदल केलेले नाही. बघा आधी पण त्यांनी म्हटलेलं होतं की बृहमुंबई ठाणे इकडचे जे असतील तर त्यांनाच फक्त प्रकल्पग्रस्तांमधून आरक्षण देण्यात येईल, बाकी उर्वरित महाराष्ट्रातील जे प्रकल्पग्रस्त असतील त्यांना आरक्षण देण्यात येणार नाही असं त्यांनी आधी पण म्हटलेलं होतं, इथं पण म्हटलेलं आहे. बघा नगर बाह्य विभागातील ज्या प्रकल्पग्रस्तांची जमीन बृहमुंबई महानगरपालिकेच्या जलप्रकल्पासाठी संपादित केलेली आहे अशा प्रकल्पग्रस्तांसाठी आरक्षित आहे. आणि ठाणे जिल्ह्यातील भातसा प्रकल्प अंतर्गत म्हणजे फक्त बृहमुंबई ठाणे इकडचेच आपल्याला प्रकल्पग्रस्त बघायला मिळतील, बाकीचे कोणतेही प्रकल्पग्रस्तांना इथं bmc मध्ये आरक्षण नाही. पुढचं आता याच्यासाठी पात्रता काय आणि या पात्रतेवरच सगळ्यात जास्त महत्वाची गोष्ट आहे. बघा त्यांनी काय म्हटलेलं आहे की माध्यमिक शालांत प्रमाणपत्र किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण असावा, म्हणजेच काय तो दहावी पास वगैरे असावा आणि दहावी पासची प्रथमची अट इथं काढून टाकलेली आहे. तसेच त्याने लक्षात घ्या उमेदवार माध्यमिक शालांत प्रमाणपत्र आणि उच्च परीक्षा म्हणजे अकरावी बारावी त्याला शंभर गुणांचं मराठी आणि इंग्रजी असे दोन्ही विषय त्याच्या अभ्यासक्रमात पाहिजे, ही एक महत्वाची अट टाकून देण्यात आलेली आहे. तसेच तो कोणताही पदवीधर चालणार आहे आणि या पदवीधरासाठी आता प्रथम प्रयत्नात अट ही काढून टाकण्यात आलेली आहे. पण टायपिंगच्या बाबतीतची अट तशीच आहे मित्रांनो. काल परवाच एक निरीक्षक या पदासाठी जी ऍड आली त्याच्यामध्ये काय म्हटलेलं होतं, इंग्रजीचं चालेल किंवा मराठीचं चालेल, पण इथं तसं केलेलं नाही. इथं लक्षात घ्या बघा उमेदवाराकडे शासनाची इंग्रजी व म्हणजे इथं अँड लावलेला आहे मित्रांनो, ऍक्च्युली तो ऑर लावायला पाहिजे होता त्यांनी, निरीक्षक पदासाठी त्यांनी ऑर लावलेला होता, इथं त्यांनी अँड लावून दिलेला आहे. म्हणजे तुमच्याकडे इंग्रजी प्लस मराठी असे दोन्ही पाहिजे, तीसचे किमान तीसचे पाहिजे, म्हणजे काहींचं इंग्रजीचा फोर्टीचा असेल आणि मराठीचा थर्टीचा असेल तरी चालून जाणार आहे, तरी तुम्ही फॉर्म भरू शकणार आहेत. पण मेन अट काय आहे की दोन्ही फॉर्म अपलोड करायचे आहेत, म्हणजे दोन्ही सर्टिफिकेट तुम्हाला आताच लागणार आहे. इथं व दिलेलं आहे म्हणजे इथं ऑर द्यायला पाहिजे होतं किंवा हा शब्द युज करायला पाहिजे होता त्यांनी. पुढे M S C I T पण त्यांनी सांगितलेली होती. तसेच ओपन साठी वयोमर्यादा आहे अठरा ते अडतीस वर्ष आणि कॅटेगरी वाल्यांसाठी अठरा ते त्रेचाळीस वर्ष आणि काही उमेदवारांसाठी पंचेचाळीस वर्ष, माजी सैनिक वगैरे दिव्यांग त्यांच्यासाठी पंचेचाळीस वर्ष देखील वयाची अट असते. पुढचा आहे अभ्यासक्रम काय. बघा अभ्यासक्रमात आपल्याला चार विषय आहेत आणि सोपे सोपे विषय आहेत. बघा एक आहे आपल्याला मराठी विषय आहे आपला, दुसरा आहे इंग्रजी विषय आहे, त्याच्यानंतर जीएस जीके हा विषय आहे आपल्याला आणि इथं रिझनिंग हा विषय दिलेला आपल्याला, बौद्धिक चाचणी, मॅथ म्हटलेलं नाही इथं, आलं लक्षात. तर हा हे असे चार विषय आहेत. मराठीचे प्रश्न पंचवीस आहेत, त्याच्यावर पन्नास गुण आहेत. इंग्रजीचे त्याच्यानंतर इथं बघू शकतो आपण हे पंचवीस प्रश्न आहेत आणि याच्यावर पन्नास प्रश्न येणार आहेत, सॉरी पन्नास गुण असतील. सगळ्यांवर पंचवीस पंचवीस प्रश्न आहेत आणि पन्नास गुण म्हणजे एकूण शंभर प्रश्न आहेत आणि यांच्यावर किती येणार आहे दोनशे गुण. इंग्रजीचा पेपर इंग्रजीमध्ये, मराठीचा पेपर मराठीमध्ये, जीएसचा पेपर फक्त इथं मराठीमध्ये म्हटलेला आहे. काल जी निरीक्षकची ऍड आली तिथं इंग्रजी प्लस मराठी असं दोन्ही म्हटलेलं होतं आणि बौद्धिक चाचणी ही पण फक्त मराठीमध्येच असणार आहे, इंग्रजीमध्ये नसणार आहे, हे तुम्ही गृहीत धरा. आणि इथं फक्त शंभरच मिनिटे तुम्हाला एवढा वेळ जो आहे तर तो देण्यात आलेला आहे. किती? शंभर मिनिटे एवढाच तुम्हाला जो आहे तर तो वेळ इथं देण्यात आलेला आहे. पुढे इथं सेक्शनल टाइम पण लावून दिलेला आहे, त्याच्या आधी काही महत्वपूर्ण सूचना आहेत तर त्या सूचना आपण बघून घेऊया. बघा काय म्हटलेलं आहे की सामान्य ज्ञान या विषयामध्ये तुम्हाला सांगतो, काल जी निरीक्षकची ऍड आली त्याच्यामध्ये पण स्पष्ट म्हटलेलं होतं की bmc संदर्भातला इतिहास, bmc संदर्भातला भूगोल, म्हणजे जीएस मध्ये अभ्यास करून जाताना काय करा मित्रांनो, जास्त काही बाहेरचा अभ्यास करू नका, म्हणजे आपलं नॉर्मल इतिहास भूगोल ते पण येऊ शकतं maybe, but most probably chances आहे की सगळ्याच्या सगळं bmc वर आधारित येईल, सगळ्याच्या सगळं bmc वर आधारित येण्याची शक्यता आहे. सामान्य ज्ञान या विषयाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये बृहमुंबई महानगरपालिकेशी संबंधित तसेच स्थानिक बाबी आणि चालू घडामोडींशी संबंधित प्रश्न अंतर्भूत असतील. म्हणजेच काय की जी bmc याच्यात bmc संबंधित प्रश्न तसेच करंट अफेअर्स या दोन गोष्टी तुमच्या असणार आहेत आणि करंट अफेअर्स तुमच्या कोणत्याही करंट अफेअर्स विचारलं जाईल. बौद्धिक परीक्षेचे स्वरूप पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेपर्यंतच असेल, मौखिक चाचणी घेण्यात येणार नाही. इंग्रजी भाषा आणि याची परीक्षा इंग्रजीमधून होईल, तसेच मराठी सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी यांची ऑनलाईन परीक्षा फक्त मराठी भाषेतून घेण्यात येईल, हे तुम्ही लक्षात ठेवा. जीएस आणि रिझनिंग हे इंग्रजीमध्ये असणार नाही. आता अर्ज सादर करण्याची डेट सुरू होणार आहे एकवीस सप्टेंबर पासून आणि ही चालणार आहे अकरा ऑक्टोबर पर्यंत. म्हणजेच काय मित्रांनो की अकरा ऑक्टोबर पर्यंत परीक्षा होणार नाही आणि पंधराला हे लागून जाणार आहे, पंधराला जवळपास आचारसंहिता लागून जाणार आहे. म्हणजेच आपल्याला काय कळतं की ही परीक्षा मे बी आपल्याला आचारसंहितेनंतर जी आहे तर ती बघायला मिळू शकते, कारण की एक अठरा का एकोणावीस ऑक्टोबर पर्यंत निरीक्षकची पण परीक्षा हे आहे. मग याच्या ज्या परीक्षा होतील निरीक्षक आणि ही bmc ची ती एकाच याच्यात होईल मित्रांनो, एकाच टप्प्यात होईल ती. म्हणूनच मोस्ट प्रोबेबली ही ऑक्टोबर मध्ये होणं तर शक्य नाही आहे, तर मोस्ट प्रोबेबली ही डायरेक्टली केव्हा होणार आहे, ही निवडणुका झाल्यानंतर होण्याची दाट शक्यता जी इथं वर्तवली जाऊ शकते. परीक्षा शुल्क सांगण्याची गरज नाही, हजार रुपये नऊशे रुपये तुम्हाला तर माहितीच येते. आता इथं सेक्शनल टाइम पण आहे मित्रांनो, जो निरीक्षक पदासाठी पण होता आणि इथं पण सेक्शनल टायमिंग जो आहे तर तो लावून दिलेला आहे. म्हणजेच काय आहे मित्रांनो, बघा इथं आहे ग्रुप ए, लक्षात घ्या मित्रांनो, हा एक ग्रुप ए. ग्रुप ए मध्ये काय आहे मित्रांनो, पंचवीस प्रश्न असतील, पण ते पंचवीस प्रश्नाला मिक्स असतील, हा मिक्स असतील. जसं की सहा प्रश्न मराठीचे, सहा प्रश्न इंग्रजीचे, सहा प्रश्न जीएसचे आणि सात प्रश्न रिझनिंगचे, अशा पद्धतीने पंचवीस प्रश्न असतील. पुन्हा पंचवीस प्रश्न पूर्ण झाल्यानंतर यांच्यासाठी पंचवीस मिनिटे वेळ देईल, तुम्हाला लगेच दुसऱ्या सेक्शन मध्ये जावं लागेल.
आणि हे असं नाही होणार की पंचवीसचं तुम्ही बारा मिनिटात करून टाकलं, मी लगेच पुढच्या ह्याच्यात जातो, मला मिनिटं ऍड होतील, तसं नाही. पंचवीस मिनिटं तुम्हाला थांबावंच लागेल. पंचवीस मिनिटानंतर परत तुम्ही इथं जाणार, मग त्याच्यानंतर पुन्हा सहा प्रश्न मराठीचे, सहा प्रश्न इंग्रजीचे, यावेळी सात प्रश्न जीएच चे असतील आणि सहाच प्रश्न रिझनिंगचे असतील. तर असे पंचवीस प्रश्न पंचवीस मिनिटं हे group B. Group B complete झाला, त्याच्यानंतर लगेच तुम्ही ग्रुप सी ला जाणार. ग्रुप सी ला पण तेच सेम प्रोसेस असेल आणि ग्रुप डी. तर अशा पद्धतीने प्रत्येक सेक्शन मध्ये वेगवेगळ्या पद्धतीने तुमचं जे आहे तर ते असणार आहे. आणि याच्यामध्ये एक विशेष काळजी अशी घ्यायची मित्रांनो, सुरुवातीला रिझनिंगचे प्रश्न सॉल्व्ह नाही करायचे, सुरुवातीला मराठी, इंग्रजी आणि जीएच चे प्रश्न सॉल्व्ह करून घ्यायचे आणि उरलेला जो वेळ असेल तर तो संपूर्णपणे याला द्यायचा. शक्यतो हे एकदम कमी याच्यातून जातील मित्रांनो, सात ते आठ मिनिटात तुमचं व्हायला पाहिजे हे सर्व हे सर्व प्रश्न सात ते आठ मिनिटात करून टाकायचं. उरलेला जो जास्तीचा जास्तीचा वेळ असेल ना तर तो रिझनिंगला द्या, कारण की रिझनिंगला तुम्हाला प्रत्येक याला दोन तीन मिनिटं कधी कधी लागू शकतात. आलं लक्षात? तर अशा पद्धतीने bmc ची ऍड आलेली होती, त्याच्यामध्ये जर पाहिलं प्रथम प्रयत्नात पास ही अट रद्द झालेली आहे, परंतु टायपिंगची अट, प्रकल्पग्रस्तांची अट ही अट अजूनही तिथं जी आहे आपल्याला तशी तशी दिसते. ज्या मुलांना आपली ऑनलाईन बॅच जॉईन करायची असेल तर त्या मुलांसाठी सांगू इच्छितो की तुम्ही या नंबरवर संपर्क करू शकता. तसेच आपलं Infinity Spardha Pariksha Academy हे आपलं ऍप आहे, ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तेथून देखील तुम्ही ऍप डाउनलोड करून ही बॅच जॉईन करू शकता. तसेच ज्यांना पुस्तक पाहिजे असेल तर तुमच्या नजीकच्या बुक स्टोअरवर जा, तुम्हाला बृहन्मुंबई महानगरपालिका कार्यकारी सहाय्यक Infinity Spardha Pariksha Academy चं हे जे पुस्तक आहे तर या पुस्तकामध्ये आपण सर्वच्या सर्व विषय समाविष्ट केलेले आहेत. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी आणि bmc विशेष याचा पण देखील जे आहे तर ते आपण समाविष्ट केलेला आहे. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.